shri swami samarth. मित्रांनो, घरात करा फक्त हे तीन बदल, आयुष्यभर पडेल पैशांचा पाऊस. घरातील लोक पैसे कमवतात परंतु ते टिकत नाहीत असे अनेकदा घडते. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरात पैशांची चणचण कायमच भासते. कधी कधी तर खर्च भागवण्यासाठी कर्जही घेण्याची वेळ येते. वास्तुशास्त्रानुसार वास्तूमध्ये दोष असल्यामुळे अनेकदा या अडचणीचा सामना करावा लागतो. घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण झाल्यामुळे अनेकदा असे घडते. ही नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हावी आणि घरातील पैशांची चणचण कमी व्हावी यासाठी ज्योतिषशास्त्रात काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. या गोष्टी केल्यास घरात सुख समृद्धी नांदते. घरातील नकारात्मक ऊर्जा कमी व्हावी आणि घरात पैसा खेळता राहावा यासाठी मुख्य दरवाजावर हळदीने एक स्वास्तिक काढावे. ते स्वास्तिक दक्षिणवर्ती असले पाहिजे. या स्वास्तिकामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. घरातला ईशान्य कोपरा सर्वाधिक शुभ समजला जातो. या ठिकाणाला तुम्ही पूजास्थळ करावे किंवा या भागात माता लक्ष्मीचा फोटो ठेवा. यामुळे लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होते. घरातील सुख समृद्धी कायम राहते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या घराला नियमित स्वच्छ ठेवा. भग्न देवाच्या मूर्ती घरात ठेवू नये. तसेच बंद घड्याळ, तुटलेले बूट, चप्पल घरात असतील तर ते लगेच फेकून द्यावे. या वस्तू घरात असल्यास लक्ष्मी माता रुसण्यास शक्यता व्यक्त केली जाते. या वस्तू घरातून काढून टाकल्यास घरात लक्ष्मी नांदते असे म्हटले जाते. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यासोबतच एक छान कमेंट देखील करायला विसरू नका.